नमस्कार, आज मी घेऊन आले आहे ओल्या नारळाचा चव घालून ओल्या नारळाच्या पोळ्या करण्याची एकदम सोपी आणि पारंपरिक पद्धत. सणावाराला किंवा कधीही गोड खाण्याची इच्छा झाल्यास तुम्ही ह्या मऊ आणि खुसखुशीत पोळ्या नक्की ट्राय करू शकता. ह्या रेसिपीमध्ये आपण नारळाचा परफेक्ट सारण किंवा पुरण कसं बनवायचं आणि पोळी न फाटता कशी लाटायची ह्याच्या काही खास टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर आपण पीठ मळून घेऊया. छान भिजलं जातं. तर इथं दोन वाट्या असं मी पीठ घेतलं आहे आणि ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीनुसार. आणि तुम्हाला वाटलंच तर थोडीशी हळदही टाकू शकता. तर मी किंचित थोडीशी चिमूटभर हळद टाकली आहे. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा चांगला पोळीला आपण जसा बनवतो पुरणपोळीला त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ मळायचं आहे. पीठ मळून घेतलं आहे आपण. याला तेल लावून थोडंसं भिजवायला ठेवूया दहा ते वीस मिनिटासाठी, म्हणजे पोळीसुद्धा आपली छान मऊ येते, पातळ आवरण होते पीठ चांगलं भिजल्यानंतर. तर इथं एक चमचा असं तूप टाकलं आहे. हे तूप वितळल्यानंतर आपल्याला नारळाचं चव टाकायचं आहे. नारळ असं दोन वाटी असं आहे. तर हे एक मिनिटभर असं आपण परतून घेऊया. एक मिनिटच परतायचं आहे. त्या नारळाच्या चवमधला थोडासा पाण्याचा अंश असतो ना, तो निघ निघून जातो आणि आपल्याला सारण करताना जास्त असं वेळ लागत नाही ह्या पद्धतीने. तर आता या ठिकाणी दोन ना दोन वाट्या असा नारळाचा चव घेतला आहे. तर एक वाटी असा गूळ घ्यायचा आहे. गूळ चांगला चिरून घेतला आहे. तर तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर अजून थोडासा तुम्ही गूळ वाढवू शकता, सव्वा वाटी असा. तर गूळ छान मिक्स झाला आहे. अगोदर हे मिश्रण थोडंसं पातळ होतं आणि नंतर घट्ट होत जातं. थोडंसं घट्ट होत आल्यावर मी मिल्क पावडर टाकली आहे पाव वाटी असं, ज्या वाटीने गूळ घेतला होता त्याच वाटीने. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे ह्या पद्धतीने घट्ट असं सारण झालं आहे आपलं. तर इथं पीठसुद्धा छान भिजलं आहे, बघू शकता. आणि हे चांगलं पीठ थोडंसं जर भिजलं नसेल तर आपण पाणी लावून थोडंसं मळू शकतो. तर बघू शकता सारणसुद्धा छान झालं आहे, पुरणासारखाच घट्ट गोळा होतोय. तर आता आपण पोळी लाटून घेऊया. लिंबा एवढा आपण गोळा घ्यायचा आहे.
तुम्हाला कितपत पातळ किंवा जाड पाहिजे त्या पद्धतीने पोळी लाटायची आहे किंवा गोळा घ्यायचा आहे. तर इथं मी लिंबा एवढाच घेतला आहे. ह्यामध्ये पुरण घालून घेऊया आपण. सारण आपण भरून घेतलं आहे. सारण चांगलं अंगठ्याने आतल्या बाजूला दाबून वरती दोन्ही बोटांनी आपण हा गोळा तयार केला आहे. बघू शकता ह्या पद्धतीने. आणि अशा पद्धतीने पुरणाचा गोळा थोडासा चपटा बोटांनी केला की सारण सगळीकडे पसरलं जातं आणि सगळीकडे पोळी आपली सारखी लाटली जाते आणि सारणसुद्धा सगळीकडे पसरल्यामुळे आपली पोळी छान लागते चवीला. ह्या पद्धतीने अशा पद्धतीने हलक्या हाताने आपण लाटून घ्यायचे आहे. नारळाच्या सारणाचं थोडंसं चिकटसर असतो म्हणून आपल्याला हलक्या हाताने हळूहळू ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर मध्यम आचेवर मी तवा तापत ठेवला आहे. तर आपण तूप किंवा तेल टाकून पोळी भाजून घेऊया. आता इथं मी तूप टाकलं आहे, तुम्ही तेलही टाकू शकता आणि छान असं खरपूस भाजून घेऊया. पोळी भाजायला खूप वेळ लागत नाही. एक मिनिटभर एका बाजूने आणि दुसरी दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीने मध्यम आचेवर आपल्याला ही खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची आहे. जास्त मोठा गॅस केला तर को पोळी थोडीशी करपली जाते, म्हणून मध्यम ते बारीक आचेवरच आपल्याला खरपूस अशी ही पोळी भाजून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने ही पोळी फुगते सुद्धा, खूप छान फुगते. तूप लावून घेतलं आहे आणि छान अशी भाजून घेऊया. लालसर अशी भाजून घ्यायची आणि खूप छान लागते चवीला ही खोबऱ्याची पोळी. नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. सार सारणामध्ये जर तुम्हाला फ्लेवर आवडत असतील तर विलायची पावडर किंवा जायफळ पावडर टाकू शकता तुम्ही. तर छान अशी आपली पोळी तयार झाली आहे. तर ह्याच पद्धतीने आपण सगळ्या बाकीच्या राहिलेल्या पोळ्यासुद्धा बनवून घेऊया. ह्याच पद्धतीने सगळ्या अशा पद्धतीने पोळ्या भाजून घेऊया. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता खूप छान पोळ्या होतात ह्या. ह्या पद्धतीने नक्कीच बनवून पहा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत.